नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक 24/1/2025 रोजी माननीय आमदार जगदाळे स्थायी समिती सभागृह येथे राष्ट्रीय मतदार दिवस निमित्त मतदारांसाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या उपस्थितीत उपआयुक्त विजय यादव यांनी प्रतिज्ञा वाचन केले. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती आणि शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. ही प्रतिज्ञा सर्व अधिकारी कर्मचारी यांनी घेतली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, प्रशासन अधीक्षक अशोक मानकापुरे, कर्मचारी उपस्थित होते. सांगली जिल्हा प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.